राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर शिरपूर शहरातील जनक व्हिला व पाच कंदील येथे भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व एकमेकांना पेढे भरवीत आनंद उत्सव साजरा केला व देवाभाऊंच्या या मंत्रिमंडळात खानदेशचे पाणीदार नेतृत्व आमदार अमरीशभाई पटेल यांना मंत्रिपद देण्यात यावे, अशी मागणी यावेळेस कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. यावेळी के. डी. पाटील, लक्ष्मण बाजीराव पाटील, मिलिंद पाटील, संजय चौधरी, भटू अप्पा, भालेराव माळी, नितीन बाबा, किशोर चव्हाण, पंडित पाटील, सुनील जैन, भगवान चौधरी, जितेंद्र माळी, अनिल पाटील, बापू थोरात, सतीश पाटील, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
महाराष्ट्रातील मायबाप जनतेने महायुतीला जो आशीर्वाद दिला, असा ऐतिहासिक आशीर्वाद स्वातंत्र्य प्राप्तीनंतर पहिल्यांदाच कुठल्या पक्षाला एवढं जोरदार समर्थन पहिल्यांदाच मिळालं आहे. आणि आज तो सोन्याचा दिवस, सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, भारतीय जनता पार्टीचे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज मुख्यमंत्रीपदी म्हणून सगळ्या जनतेच्या समोर आणि सगळ्या जनतेच्या साक्षीनं आज जम्बो असा कार्यक्रम आझाद मैदानावर पार पडलेला आहे. आणि आज महाराष्ट्रासाठी नव्या पर्वाची सुरुवात झालेली आहे. आणि तोच आनंद व्यक्त करण्यासाठी आदरणीय आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक, या उभ्या खानदेशचे पाणीदार नेतृत्व, जलपुरुष, शिक्षण महर्षी आदरणीय भाईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मागील विधानसभा निवडणूक त्यांच्या नेतृत्वात लढलो आणि संबंध महाराष्ट्रामध्ये भाईसाहेबांच्या नेतृत्वात आदरणीय विधानसभेचे उमेदवार काशीरामजी पावरा साहेब यांना जनतेने प्रचंड असा आशीर्वाद देऊन महाराष्ट्रात एक नंबरच्या मतानं विजय करून दिलेला आहे. आणि त्याच्यात आम्हाला खरं म्हणजे आनंद आहे. आणि त्या आनंद आमचा खरा स्वरूपाला जेव्हा येईल, तेव्हा मी शीर्ष नेतृत्व महाराष्ट्रातील आणि भारतीय जनता पार्टी केंद्रीय नेतृत्व यांना एक कार्यकर्ता म्हणून हात जोडून विनंती करतो की खरोखर जर आपल्याला महाराष्ट्रासाठी एक जलक्रांती, शिक्षण क्रांती, विकासाचं जर मॉडेल उभं करायचं असेल तर आमचे नेते आदरणीय अमरीशभाई पटेल साहेब यांना महाराष्ट्रासाठी आपण त्यांचा उपयोग करून घ्यावा, अशी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, तमाम तालुक्याच्या वतीनं, तमाम धुळे जिल्ह्यांच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं मी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला विनंती करतो की आमचं जसं शिरपूर एक मॉडेल तयार झालं, तसंच मॉडेल पूर्ण देशामध्ये महाराष्ट्र झालं पाहिजे. म्हणून आदरणीय अमरीशभाई सारख्या दूरदृष्टीच्या नेत्याला आपण संधी दिली पाहिजे आणि त्यांचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. खरंच जर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हात बळकट करायचे असतील तर आदरणीय भाईसाहेबांसारख्या नेत्यांना आपण संधी द्यावी आणि या महाराष्ट्राचं सोनं करून घ्यावं, अशी मी एक कार्यकर्ता म्हणून सगळ्याच कार्यकर्त्यांच्या वतीनं विनंती करतो. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार साहेब असतील, यांना भावी वाटचालीसाठी तमाम शिरपूरच्या जनतेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचे युवकांचे लाडके नेते आदरणीय उमेशभाईजी पटेल साहेब.